कोकणकर कसे असाच, बरे असाच ना? माझ्या कोकणी झीलगो या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला, मी एक आज ब्लॉग बनवतोय, बघूया जमता का नाही ता. आता खाली आपण चाललोय. हे बघा, माझ्याबरोबर माझं चिरंजीव हा.
हाय गाववाल्यानो, मी पण असं. तर चला बघूया आपणाक व्हिडिओ बनवूक जमता काय.
बघितलात, त्याने स्वतःकडे कॅमेरा फिरवून स्वतःची ओळख केल्यान. आता मी घरातसून निघालोय. सकाळी डोळे उघडा नाही होते, रात्री जन्माष्टमीचा भजन होता. पण काय करशात, तुमका तर माहिती आहे मी कोकणी प्रोडक्ट सेल करतो, होलसेल आणि रिटेल. त्याच्यातल्या आता गणपती जवळ इलो तर गावसून मोदक पाठवलेले आहेत गाडीवर. तो बॉक्स घेण्यासाठी म्हणून ही धावपळ चालली आहे. आता बघा, घरातनं बाहेर पडले. हे आमच्या रामनगरचे पायरे, हे पायरे उतरतंय, तुमका दाखवतोय. सकाळी पाऊस असा, रिमझिम रिमझिम पाऊस हा. सगळंच व्हिडिओ बनव गावात का नाही माहिती नाही, पण जेवढा जमात तेवढं बनवचो विचार करतोय. प्रत्येकानं लाईक आणि सबस्क्राईब करा, कमेंट करा, काय चुकला तर सांगा, कारण मी ह्या सगळं शिकतोय आता. हे बघा, ह्या आमचा ब्रिज हा <clears throat> Konkan नगर आपला रामनगरचा. खूप सुंदर असा लोकेशन आहे सर, बघू गेलास तर. आता ह्या बाजूक सायकल ट्रॅक बनवलेला पाईपलाईनच्या बाजूक.
पप्पा थांबा.
खूप भारी वाटतं एकदम सकाळी. हे बघा, या बाजूचा दाखवतोय तुमका. ही पोलीस चौकीची साईड हा. <clears throat> आणि हे बघा, या बाजूक जर बघितलात तुम्ही तर ह्या ब्रिजवरून सुंदर असं सरळ लोकेशन दिसतं. ही रमाबाई नगर. ब्रिजवर उभे राहिला का दोन्ही बाजूचे कोपरे एकदम मस्त दिसतात. अख्ख्या भांडूप बघूक गावता सर वरच्या बाजूक असल्यामुळे. आणि सकाळच्या वेळेत खूप गर्दी असतात, पाऊस असा म्हणून कोण नाही ना, ते सकाळी 4:30-5 वाजल्यापासून या ठिकाणी हयसर सगळी रॅगिंगची असते. चला आपण पुढे जाऊया. गाडीवाल्यान फोन केलेल्यान एक अर्ध्या तासात येते म्हणून, ही म्हणून सगळी धावपळ, कारण पोचायच्या अगोदर जर गाडीवाला आला तर तो बॉक्स घेऊन जाणार आणि परत मग संध्याकाळी सगळे उपद्व्याप.
चला, मी जवळजवळ चंद्रलेखामध्ये पोचले आता. सर माझी गाडी लावलेली आहे, गाडी काढून आता आम्ही दोघेजण निघतो. पाऊस थोडं वाढलो आता पहिल्यापेक्षा, तर कदाचित नाहीच जमला तर मोबाईल बंद करूचा लागत, तरी पण बघूया, प्रयत्न करूया. मित्रांनो, ही गाडी काढून आता आम्ही निघतो तर झालाच, पण तसं जर म्हटलं तर आता मी तुमका सांगायचं म्हणजे, चला आधी गाडी काढते, बघूया. चल ये बस ये, चल निघूया. तर हे बघा, आता हा आमचा चिरंजीव बसला. ह्यो छोटो झील माझो, मालवणीत बोलायचा झाला तर. हा बघा, ह्या आमचा नरदास नगरचा गणपती मंदिर. हैसून आता खाली निघालो नरदास नगरवरून. मित्रांनो, मोदक, आंबा मोदक आणि काजू मोदक असत जे आता मी घेऊन चाललंय, तुमका दाखवतोय. खूप सुंदर आणि खुसखुशीत असे, म्हणजे एकदम चविष्ट असे असत. तुमका कोणाक लागले तर होलसेल रिटेलमध्ये मी सेलिंग करतोय, तुमका नंबर वगैरे देत आहे, नक्की कॉन्टॅक्ट करा. चांगल्या रेटमध्ये गावचा प्रोडक्ट फक्त गणपतीसाठी म्हणून या बनवला जाता आणि लिमिटेड प्रमाणात बनवला जाता, त्याच्यामुळे ह्या परत रवला परत असं का विषय नाही. हे बघा, आपण शिवदर्शनला येलो बोलता बोलता सरळ रस्त्याने चालतोय. आता याने हा मोबाईल तर चालू केलाय, नाही माहिती पाणी बिणी गेला तर परत लपडाचा तो करता काय करू दे. चला आता हसून जर खाली सरळ गेलो, आता बघा आज दहीहंडी आहे, त्याच्यामुळे सगळा सगळीकडे लाइटिंग आणि सगळा धुमाकूळच आहे जवळजवळ. <clears throat> आता आपण जवळजवळ शिवाजी तलावच्या आसपास इलो, शिवाजी तलावावरनं खाली जातो. इले बघा स्टेशनला पोचलो आता. हे सर या कोपऱ्यात गाडी लावलंय मी. आता आपण येणाऱ्या लक्झरीची वाट बघतोय. या बाजूक स्टेशनला यो रस्ता गेलो आणि या बाजूचा जो रस्ता हो भांडूप पोलीस स्टेशनचा तो रस्ता, याच बाजून आपली गाडी योग झाली आहे, म्हणजे आता येतेली. तर बघूया गाडी इल्यानंतर कसा काय असा. आता टाइम तर झालेलो गाडीचो. हे बघा, गाडी नाही नाही म्हणताना पोचली. दत्तसाई या गाडीचं नाव आहे. ही कुडाळातसून इल्लेली गाडी आहे आणि हे प्रोडक्ट माझे कुडाळातसून इल्ले. कुडाळात माझा मित्र शैलेश रावळ म्हणून, त्या घरात स्वतः घरात बनवलेले प्रोडक्ट आहेत. त्याची घरातच सगळी प्रक्रिया आणि सगळं व्यवस्थित काम चालतं. गावचं घर मोठं असल्यामुळे ते सर का जागेचा प्रश्न नाही. आणि जवळजवळ एक वर्ष झालं आम्ही हा धंदा करतो या ठिकाणी. नाही म्हटलं तरी कोकणी माणसाक साथ देवशी असो ह्यो आमचो प्रकार हा दोघांचो. एक साधारण चांगले मित्र असो आम्ही म्हणून या सगळा चालला. आणि त्याच्यातून बघतो की मुंबईत ह्या सगळ्या बाकीच्या उद्योगांमध्ये आपलं कोकणी उद्योग काय करूक जमता का. आता ह्यो बॉक्स शोधतो खंय ठेवलेले असत ते. एक दोन बॉक्स पाठवले ना त्यांना सुरुवातीक. तर आजपासून सुरुवात होईत म्हणा हरकत नाही, कारण प्रोडक्ट माझ्यापर्यंत पोचाक नाही होते. खूप मोठे ऑर्डर चालू होत आणि पाऊस असल्यामुळे जरा गोंधळ होतो. तर मी ॲडव्हर्टाईज तर चालू केलं आहे, मोदकाचं रेट आणि त्या सगळा टाकलेला. हे बघा, माका वाटतं पुढे बॉक्स नाही गावलो, आता पाचच्या डिकीत शोधतो. बघूया आता हय तरी गावता काय. माका वाटतं गावाक होयो, कारण नाव टाकलेलं आहे त्याच्या. आता पाऊस चालू असल्यामुळे गोंधळ आहे सगळे. हे बघा, यांचे बॅगे भिजले बिचाऱ्यांचे गावसून आणलेले. बघूया आता सर माकाच बघूचा लागतला भुतूर जाऊन. किलनर शोधता बिचारो, पण तो ताका खंय आडाना नाही. बघूया, हय एक बॉक्स दिसता आता. एक तर तडे गावलो. हे बघा, गावलो बॉक्स. ह्योच तो माझो बॉक्स हा. एक तडसून काढलेले, एक हैसून हा. तर हे बघा, ह्यो बॉक्स गावलो. चला आधी त्याच्या व्यवहाराचा भागवूया, म्हणजे आपण वाटेक लागाक मोकळे. गाडी बाकी सुंदर गाडी आहे ही. बहुतेक माझा सगळा गावचा माल इथूनच येतो. ते बघा, ह्यो चिरंजीव आमचा वाटेक लागलो बॉक्स घेऊन. एक बॉक्स माझ्या कांदारा, दोघांनी दोन बॉक्स घेतलं. हे बघा, एक माझ्याकडे हा. पाऊस हा, त्याच्यामुळे आता आपण जास्त व्हिडिओ बनवू शकणार नाही. आता वरती जाऊन घरी गेल्यानंतर थोडासा दाखवण्याचा प्रयत्न करतो, बघूया. चला आता हे आम्ही आमच्या चाळीत इलो. सर्वसामान्य घरातून हा बिझनेस चालू आहे मित्रांनो, त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा हा प्रयत्न करावा असा माका वाटता. कधी जर गाय लागली गरज तर होलसेल आणि रिटेलच्या हिशोबाने माका कॉन्टॅक्ट करा. आपण एकत्रित मिळून ॲडजस्ट करून ह्यो पुढे उद्योग चालवूया. चला घरात इलय, हे बघा बॉक्स जाग्यावर ठेवलंय. चला आता लगेच आपण तो खोलून पण बघूया काय आहे काय नाही तर, कारण माका उत्सुकता लागली हा. माका ते टेस्ट पण करूचे आहेत आणि बघूचे पण आहेत. आणि गेल्या वर्षी याच्यावरती बराचसा काम केलेला, पण त्या कमी प्रमाणात गावला माका. यावर्षी जरा सुरुवातीपासूनच असत, तर बघूया कसा होता आता. बाकी पॅकिंग व्यवस्थित करून पाठवल्यान, कारण पावसात तेवढा गावाकही हा मुंबईत हा भिजता कामा नये याची काळजी घेऊन या सगळा करूचा लागता. तर बॉक्स पुट्ट्याचो बॉक्स होतो, भिजलो तर फुकट गेलो.
चला, एक बॉक्सच मी तुमका खोलून दाखवते. हे बघा, नाव बिव टाकून व्यवस्थित पाठवलं ना. हे गिरोबा प्रोडक्टचे मोदक आहेत हा, म्हणजे या मित्राच्या प्रोडक्टचं नाव गिरोबा. हे बघा, हे बॉक्स दिसतात, कामच भारी. ह्यांना माका वाटता दोन दोन साईजमध्ये पाठवल्या ना. चल ठीक आहे, सुरुवात करू गावात. हे बघा, हे सॅम्पल मोदक आहेत. तर किती पाकिटं पाठवल्या ना काय माहिती नाही, बघूचे लागतील. मी थोडे जास्त सांगलेलं आहे, पण माका वाटतं नाही कमी पाठवलं. हे बघा, हे आंबा मोदक खूप सुंदर असं डिझाईन केलेलं बॉक्स आहे ह्यो. आणि गेल्या वर्षी खूप जास्त डिमांड होता, कारण टेस्टच तशी आहे. एकदा जर तुम्ही काजू मोदक खाल्ला तर काजूच खाल्ल्यासारखे वाटतात. आणि महागाई तर तुमका माहिती आहे, गावाक यंदा काजू नाही, आंबो नाही, फणस नाही, जांभूळ नाही, कायच गावलं नाही. हे बघा, ह्यो हापूस आंब्याचो बॉक्स हा. बघूया आता काय किती हा, थोडासा लावून मोजून बघूया. एक बॉक्स खोलून व्यवस्थित बघूचच लागत, तुमकाय दाखवतोय. हा, हे दोन टाईपचेच मोदक आहेत, 11 आणि 21 अशा हिशोबाने हे काजू मोदक आणि आंबा मोदक असे पाठवले. आणि बघा, काजू मोदकचं बॉक्स गावाना होतो माका. हे बघा, ह्यो काजू मोदक आणि ह्यो आंबा मोदक. हे मोठे बॉक्स तुमका दोन दाखवतोय 21 मोदकाचे. आता हे सगळे जे काय असत बॉक्स, हे मी तुमका लावून दाखवतोय. काय कसं काय हा किती हा बघूया. हे बघा, ह्यो बॉक्स हा 21 मोदकांचा बॉक्स हा. याची त्याची किंमत आणि वजन दिलेलं असा, तुमका दिसता असत तर हे बघा, हा 110 रुपये या बॉक्सची किंमत हा. एकदम रिजनेबल आणि घेतल्यानंतर आहे ना, खाऊन बघलास तर खाल्यासारखं वाटणार हो मोदक. अजिबात पैसे वसूल, अजिबात पैसे फुकट नाही. ह्यो 11 मोदकांचा बॉक्स आहे बघा, ह्यो आंबा मोदक हा. सर याच्यावर पण रेट लिहिलेला. हे सगळे रेट वगैरे मी तुमका टाकतोय, त्याचा काही विषय नाही व्हिडिओच्या शेवटला. परंतु जर तुमका कोणाक हयो असत गणपतीसाठी पाहुण्या रावळ्याकडे जाऊसाठी तर खरंच हे मोदक घ्या. हे बघा, ह्यो काजू मोदक हा, सेम दोघांचा आहे त्याचा, दोन टाईपचे दोन बॉक्स आहेत आणि त्याच्यावरती वजन आणि किंमत लिहिलेली आहे. ह्यो काजू मोदकचो मोठो बॉक्स 21 मोदक, सेम त्याचं वजन आणि त्याची किंमत.
बघा, खूप महागाई असली तरी पण हयसर आता आम्ही हे रेट रिजनेबल लावलो, तसं काय जास्त महागाईचा विषय आम्ही ठेवलेलो नाही. हे बघा, हे सगळे बॉक्स लावले मी, एका बॉक्समधले काढले, दुसरं बॉक्स काय फोडणार नाही, कारण हेच बॉक्स त्याच्यात असतले, बाकी काय विषय नाही दुसरं. हे बघा, हे सॅम्पल मोदकच जरा खाऊन बघूया. मित्रांनो, लागले मोदक तर नक्की मागवा, कारण आपण कोकणी माणसाक मोठा करू पाया. कोकणी माणसाकडनंच खरेदी करून आपल्या माणसाकडून आपला पैसा आपल्याच माणसाकडे गेला पाहिजे, अशा हिशोबानं आपल्याला ते वागायचं आहे. याच्यापुढे बघताच बाहेर काय परिस्थिती चालू होती. आणि तुमका करूचा असा तरी तुम्ही कॉल करा, नक्कीच तुमका हे करीन. हे बघा, ह्यो काजू मोदक हा, बघते जरा टेस्ट करून. भारी मस्त वाटलो. आता आंबा मोदकची मोडके मोडल्याशिवाय जमाता नाही, जरा ह्यो पण कोचून खाऊन बघते. एक नंबर मोदक हा, खरंच टेस्ट खूप छान हा, कळला. हे बघा, हे हैसर सगळे हे बॉक्स लावलेले आहेत मित्रांनो. सकाळची वेळा जसं इलय तसं बॉक्स खोललंय, माझो अवतार बघूसारखो नाही, पण एक नंबर मोदक आहेत. जर तुमका ह्याच्यातले ऑर्डर देऊचे असत आणि जर तुमका लागता असतील तर माका 100% खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा. माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा आणि हे जे काय प्रोडक्ट आहेत ह्या प्रोडक्टसाठी जर कधी तुम्हाला गरज असेल तर संपर्क करा. पुन्हा भेटू. नमस्कार. श्री स्वामी.